यापूर्वीच्या रीलमध्ये आपण झोप न लागण्याची कारणं पाहिली. आता मी थोडक्यात तुम्हाला काही उपाय सांगतो. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. झोप न लागण्याच्या समस्येमध्ये हे काही उपाय करून पहा. पहिली गोष्ट म्हणजे तुमचे पाय जर थकलेले असतील तर तुमची झोप डिस्टर्ब्ड असते. अशा थकलेल्या पायांसाठी दोन उपाय करून पहा. उन्हाळ्याचे जेव्हा दिवस असतात त्यावेळेला तुम्ही हिरवळीवर चाललात, तुम्ही जर का पायांना काशाच्या वाटीनी साजूक तुपाने मसाज केलात तळपायांना आणि मा ओल्या मातीवर चाललात तर त्याच्याने उष्णता कमी होते, पायांची रेस्टलेसनेस कमी होतो आणि तुम्हाला झोप शांत लागते. दुसरं म्हणजे रात्रीच्या जेवणात कोरडा पदार्थ घेऊ नका. रात्रीच्या जेवणात कुठले तरी कुस्करलेले, कालवलेले आणि पातळ पदार्थ घ्या. तिसरं म्हणजे झोपेच्या आधी एक वीस मिनटं कुठली तरी चांगली शांत ध्वनिमुद्रिका म्हणजे आपण गाणं किंवा संगीत ऐकलं पाहिजे. आणि शेवटचं म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त वाचन करण्याचा प्रयत्न करा. पेपर सकाळी वाचला नाही तरी चालेल, पण तुम्ही संध्याकाळी झोपायच्या आधी जर पेपर वाचला तर त्याने निश्चितपणाने झोपेची प्रत सुधारते आणि झोप चांगले आणि लवकर लागायला मदत होते. हे उपाय करून पहा आणि त्याबद्दल काही शंका असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की विचारा. नमस्कार.